आपण कुठलीही सेवा करत असताना संकल्प करत असतो आणि संकल्प कसा करायचा, साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर पाणी घ्या, एक डिश घ्या रिकामी आणि एका तांब्यामध्ये पाणी घ्या, हळदी कुंकू जवळ ठेवा. देवघरासमोर बसून आपल्याला संकल्प करायचा असतो. आपण कुठलीही सेवा ही संकल्प करून जर केली तर आपली इच्छा जी असते ती पूर्ण होत असते, कुठलंही काम संपूर्ण होत असं बोललं जातं. म्हणून आपल्याला संकल्प करावा लागतो आणि जी सेवा आपण बोलतो संकल्पामध्ये ती आपल्याला मात्र पूर्णच करावी लागते. तर आपण संकल्प करत असताना हातात, उजव्या हातात पाणी घ्या, हळदी कुंकू अक्षदा टाका. फूल असलं तर टाका, नसेल तर अक्षदा टाकलेल्या असतात, त्यामुळे काही हरकत नाही. या प्रकारे आपण हातात पाणी घेऊन आपल्याला आपलं नाव, गोत्र, कुळ, संपूर्ण आपलं गाव जे आहे गावाचं नाव संपूर्ण आपल्याला बोलायचं आहे, पूर्ण नाव बोलायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुठली सेवा करायची ती सेवा बोलायची आहे. आपण कोणत्या सा-, कामासाठी सेवा करणार आहोत ते देखील आपल्याला बोलायचं आहे आणि माझ्याकडून महाराजांना सांगायचं की ही सेवा करून घ्या. या प्रकारे आपल्याला संकल्पामध्ये बोलायचं असतं आणि हातावरून पाणी सोडायचं असतं रिकाम्या डिशमध्ये. हे पाणी जे असतं ते तुळस सोडून इतर झाडांना आपण टाकू शकतो आणि आपण संकल्पयुक्त जेवढ्या दिवसाचं बोललेलं असतं तेवढ्या दिवसाची सेवा ही पूर्ण करायची असते. श्री स्वामी समर्थ.